शुभ सकाळ सर्वांना. तर आता माझी तुळशीची पूजा सकाळची झाली आहे आणि आज तुळशीपासून मी सुरुवात करते. आणि खूप धुकं पडलं आहे आणि थंडी पण आहे आज जास्त, पण मग सकाळचा टाईम एकदम फ्रेश वाटतो. तर आज अवधूतला डब्याला इडली न्यायची आहे. मग मी आधी इडलीचं दळून घेते, मला इडली करायची. तर मी इडलीचं दळून घेतलेलं आहे आणि तुम्ही मागाशी बघितलं मी कान वगैरे बांधले, स्वेटर घातलेलं आहे, कारण आमच्या इथं खूप थंडी आहे. आणि मी जेव्हा तुळशीची पूजा करायला गेले तेव्हा माझ्या कानाला काहीच नव्हतं, कारण मला ना वावरामध्ये थोडंसं पाणी मारायला जायचं होतं. मी तिकडनं आले, मग परत कपडे चेंज केले आणि आता बघू शकता इडली अशा प्रकारे माझी गावठी डाळ आहे ती मस्त तलह तलखरांची, आणि याची इडली खूप चविष्ट लागते. थोडीशी रंगाने काळपट येते, सफेद नाही येत, पण एकदम पौष्टिक असते. तर माझं पीठ तयार. आणि इडली होईपर्यंत मी तर खोबऱ्याची चटणी करून घेते, कारण इडली संग खायला चटणी पाहिजे छानपैकी. अशी खोबरं, लसूण, मिरच्या, कोथिंबीर वाटून घे. चटणी रेडी झालेली आहे. तर इडलीचं भांडं आता वाफून झालं आहे, पंधरा मिनटं झाले. मी आता ते खाली काढून घेते आणि इडल्या काढून घेते. मग लगेच दुसरं मला भांडं लावायचं आहे. आणि अवधूतला आणि भक्तीला पण भूक लागली. सकाळी भक्तीला लवकर भूक लागत असती, मग तिला काहीतरी सकाळी सकाळी खायला लागत असतं. मग त्यांच्यासाठी काही ना काही मला रोज करायलाच लागतं. कितीही काम असो पण वेळ काढून हे त्यांच्यासाठी मला करायलाच लागतं. आणि इडली लहान मुलांचा आवडता पदार्थ आहे, त्यामुळं मुलं पण वाटच बघत असतात. कालच माझा मुलगा बोलला की उद्या केव्हा होईल, मला केव्हा इडली खायला भेटेल. त्याला इडली खूप आवडते, पण कामाच्या धावपळीत नाही होत. आता माझी इडली आणि चटणी रेडी झालेली आहे. चला पटकन घ्या खाऊन. भक्ती तुझं ये, भक्तीचं ये, बसा बस बाई खाली. तिला चटई दे व्यवस्थित आथरून दादू पुढे दे बाई, तिच्याकडे दे. आणि गरम आहे हा बाई, थंड करून दे तिला थोडीशी.
याच्यात बुडून खायचं.
हम्म.
छान आहे का रे दादू? तू शोटर घालायचं, थंडी वाजते तुला. छान आहे बाई, कसं आहे? छान आहे का? हां दादा छान आहे. हां खावरा खाऊन घ्या गपचीत आहे, भक्ती बस खाली बाई. हा देते देते थांब. अजून मला स्वयंपाक करायचं, तुमचा नाश्त्याचं आणि डब्याचं झालं आताशी. आता फ्लावरची भाजी करते पान तेच ना.
नाश्ता डब्बा एकच ना.
तिला पण द्या अजून बाई, तुला घे अजून. हा घे खाऊन पोटभर.
मला जास्त अशी दे बरं कशा.
हा खा आवरा. डब्याला भय अजून होतील, एक भांडं होईल अजून.
हे नाही, हे चटणी.
चटणी आहे ना, चटणी छान झाली.
हा.
गोल फिरवायचा हा असा काढ. हा बाई थांब, तू मोठी झाल्यावर कर मदत मला. अजून तू छोटी ना. चटका बसल नको, गरम असतं ते. तर इडलीचं थोडं पीठ उरलं आणि मला इडली जास्त आवडत नाही, त्यामुळे मी मला दोन डोसे केले तयावर. म्हणलं चला गरम गरम मी पण सकाळी नाश्ता करून घेते. दुसऱ्यासाठी खूप होतं पण स्वतःसाठी करायचा कंटाळा येतो. मग मुलांच्या निमित्ताने आपण पण थोडं गरम गरम खाऊन घ्यायचं, सासूबाईला पण. आणि अवधूतच्या शाळेची बस येईल आता दहा पाच मिनटात, त्यामुळं मी त्याचं आवरून रेडी करून त्याला पहिले शाळेत जाण्यासाठी घेऊन चालले होते. आणि भक्तीची रोजची ड्युटीचे तिच्या भावाला सोडवायला जायचं. रस्त्याने दोघांची चालली होती खूप मस्ती. आणि तो गेला, तो जाताना शांत राहते, पण तो जेव्हा बसमध्ये बसतो ना तेव्हा खूप रडते ती. आणि दादूला सोडून येऊन मी लगेचच पॅकिंगला बसले. आमचे ते भाऊंनी प्या फुलं खुडले होते, मला फक्त पॅकिंग करायची होती. अर्जंट एक बॉक्स द्यायचा होता, त्यामुळे मी लगेच पॅकिंगला बसले. आणि बाकीचे कामं नंतर करेल मी आता, आधी पॅकिंग करून काढून.
तर आज बरेच दिवसापासून मला पॉलीहाऊसमध्ये ना जेवण करायचं होतं, तर मी चिवडा आणि ते घेऊन इथं खायला आली. भक्ती पण होती खेळत इथं आजूबाजूला. तर म्हटलं चला घरामध्ये तर रोजच आपण खातो, पण वावरात जी खाण्याची मजा आहे ना ती कुठंच नाही. आपल्या काळ्या मातीमध्येच आपलं जीवन आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला जगायचं आहे आणि तिथं जेवण करून एकदमच छान वाटतं. त्याच्यामुळे मी तिथं चिवडा आणि ते खायला आले होते. मग मी थोडीशी व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेली. तर माझी पॅकिंग आणि ते झालेलं आहे, घरातलं काही सगळं काम आवरलं आहे आणि आता मला पाथवा निंदायचा आहे. तर बघू शकता भक्ती मागं. आणि आज आम्ही वावरात जेवण केलं आहे, भूक लागली होती मग आम्ही वावरातच आज थोडंसं जेवण केलं. तर म्हटलं आता चला निंदून घेऊ हा पाथवा. तर बघा खूप गवत झाले पाथव्यामध्ये आणि इकडं ज्या गल्ल्या आहे त्या गल्ल्या एकदम स्वच्छ आहे, कारण त्या आता मागं मागं बाया होत्या दोन तीन आणि मी त्यांच्या जोडीला होते ना, आम्ही निंदून घेतल्या त्या गल्ल्या. पण कसं पाथव्यात गवत झाला का मग आळी आणि रोग येतो झाडांवर, आणि एवढे छान झाडं असताना त्याला कशाला आपण खराब करायचे, त्यामुळे ते गवतावर खूप लक्ष द्यायला लागतं. आणि सासूबाईंनी थोडी थोडी पालक टाकली आहे, ती पालक उतरेले तर पालक राहून द्यायला लागेल, बाकीचं निंदून घ्यायला लागेल. पण आता भक्तीने माझं खुरपं घेतलंय, मला निंदायचं आहे, ऐकत नाही, तिला दुसरं खुरपं द्यायला लागेल. आणि सर्व जे कोणी माझे व्हिडिओ बघतं तर सगळ्यांना एकच सांगणं आहे माझं, माझी व्हिडिओ मीच काढते, माझ्या व्हिडिओला एडिटिंग मीच करते. मला काही एवढं मोबाईलचं माहीत नव्हतं, पण मी हळूहळू शिकले. आणि माझ्याकडं मोबाईल ठेवायचं स्टँड वगैरे काहीच नाही का जेणेकरून एकदमच क्लिअर व्हिडिओ येईल. आणि माझा मोबाईल पण एकदम साधा आहे, त्यामुळं माझे व्हिडिओ थोडेसे हलकेच राहतात. पण बघणाऱ्यांचा सपोर्ट असू द्या, तुम्हा सर्वांची मला साथ असू द्या. आणि माझ्या व्हिडिओला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर ज्यांनी केलं नाही त्यांनी नक्कीच करा. तुम्हाला नंतर मी याच्यापेक्षा बी चांगले चांगले व्हिडिओ दाखवत जाईल. आणि रोजची रुटीन पण माझी आता मी टाकतच राहते, जेवढी होईल तेवढी. आणि कसं असतं, प्रत्येकाला शेतीचे ज्यांना काम आहे ना त्यांना एवढा वेळ भेटत नाही, पण मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांना मी टाकत राहते का जेणेकरून आपण जरी आपण शेतकरी पण आपलं बी काहीतरी करिअर केलं पाहिजे. आपण काम काढून मी सर्व घरातलं काम आवरून मुलांचं बघून, आता मिस्टरांना बरं नाही, मिस्टरांचं बघून मी सर्व करून मी माझे व्हिडिओ बनवत असते. त्याच्यामुळे माझ्या मेहनतीला काहीतरी फळ येऊ द्या आणि सर्वांची मला अशीच साथ राहू द्या. आता मी निंदून घेते इथं आणि निंदायचा व्हिडिओ काय मी तुम्हाला टाकत नाही, कारण त्याच्याकडून मला खुरपं घ्यायचं आहे आणि निंदायचं आहे. पण इथंच मी माझा व्हिडिओ संपवते आणि भेटूया परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.